नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर भारताच्या इतिहासावर आधारित महत्त्वाची माहिती आणि स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंच्या सूचना मिळतील. आणि माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलवरील अशाच महत्त्वाच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ चुकवू नका. धन्यवाद.